नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राचे 9 दिवसाचे उपवास चालू झालेले. 9 दिवसाचे उपवास आपण करत असताना नेहमीच्या जेवणापेक्षा आणि फराळातल्या जेवणात खूप फरक असतो. अशा वेळेस आपल्याला ना अनेकदा थकवा जाणवतो, पण जर तुम्ही रोज एक गूळ शेंगदाण्याचा लाडू खाल्ला ना तर तुमचा थकवा असा चुटकीसरशी पळून जाईल. आज आपण 1 किलो शेंगदाण्याचे परफेक्ट प्रमाणामध्ये गूळ घालून लाडू कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. एकदा बनवून ठेवले महिनाभर तुम्ही हे खाऊ शकता. चला पटकन सुरुवात करू. इथे शेंगदाणे घेतलेले, 1 किलो शेंगदाणे मी इथे घेतलेले, अगदी वजनासकट मोजून घेतलेले आणि एका पातेल्यामध्ये तेवढं माझं 1 किलो शेंगदाण्यात पातेलं भरलेलं आहे. सगळ्यात पहिलं शेंगदाणे चांगले व्यवस्थित निवडून घ्यायचे, नंतर ना आपल्याला ते भाजायचे. आता काय होतं, अनेकदा काही जणी घाईघाईमध्ये भाजतात, पण शेंगदाणे आपण लाडवांसाठी बनवतोय, आपले लाडू जास्त दिवस टिकले पाहिजे म्हणून शेंगदाणे भाजताना आपल्याला ते मीडियम गॅसवरती भाजायचे. थोडासा वेळ जास्त लागतो शेंगदाणे भाजण्यासाठी, पण एकदम खरपूस असे शेंगदाणे भाजले ना तर लाडूसुद्धा आपले चांगले असे खुसखुशीत होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडू आपले जास्त दिवस टिकतात. म्हणजे शेंगदाण्यामधला जो कचवटपणा असतो तो पूर्ण निघून जातो. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाण्याला. आणि दुसरी गोष्ट, शेंगदाणे भाजत असताना असे सारखे हलवत राहायचे, म्हणजे एकसंघ सारखे शेंगदाणे भाजले जातात, एकाच ठिकाणी काळा डाग असा अजिबात पडत नाही. असे थोडेसे काळे होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता वरनं जरी तुम्हाला आता काळे वाटत असले तरी आतमधनं मात्र शेंगदाणे तितकेसे काळे झालेले नसतात, फक्त वरची जी साल असते ना ती पूर्ण आपल्याला अशी भाजून घ्यायची असते. गार करायला ठेवायचं. गार झालं की आपल्याला वरची जी साल असते ना ती साल पूर्ण काढून घ्यायची. आता पूर्ण जर तुम्ही साल नाही काढली तर तुमचा लाडू जो आहे ना तो असा ब्राऊन कलरचा न दिसता काळपट दिसेल सालीमुळे, त्यामुळे साल काढून घ्यायची. आणि जो तळणीचा आपला झाऱ्या असतो त्या झाऱ्याने ती साल आपल्याला पूर्ण शेंगदाण्यातून अशी काढून घ्यायची आहे. सोपं जातं. किंवा तुमच्याकडे परात असेल किंवा सूप असेल तर सूपामध्ये पाकडूनसुद्धा तुम्ही पटकनी काढू शकता, म्हणजे वेळ अजिबात लागत नाही आहे. पण ही पण सोपी पद्धत आहे, अगदी पटकनी निघतं, पसारा वगैरे काहीही होत नाही. आणि जी साल असते शेंगदाण्याची ती अशी वाकडी तिकडी कुठेही पसरत नाही. तर इथे घेतलेले. आता गूळ किती घालायचा, 1 किलो शेंगदाणे घेतलेले, त्यासाठी अर्धा किलो गूळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा लाडू गोड असला तरच तो छान लागतो आणि गूळ व्यवस्थित प्रमाणात घातला तर लाडू व्यवस्थित आवळून बांधता येतो.
इथे गूळ मी फोडून घेतलेला आहे. गूळ फोडून घ्यायचा आणि डायरेक्ट शेंगदाण्यांमध्येच मी इथे कालून घेतलेलं आहे आणि मिक्सरला घालून आपल्याला पिसून घ्यायचा. आता इथे जर तुमचा गूळ पातळ असेल तर मात्र पहिले शेंगदाणे पिसून घ्या, शेंगदाण्याचा कूट करून घ्या आणि मग त्यामध्ये गूळ घालून परत एकदा फिरून घ्यायचं. पण जर तुमचा गूळ कडक असेल, असं पातळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने शेंगदाण्यामध्ये मिक्स करून असं तुम्ही इथे वाटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता उष्णतेने सुद्धा गूळ पातळ होतो आणि त्यामुळे काय होतं, शेंगदाण्याच्या कुटामध्ये तो व्यवस्थित मुरला जातो आणि त्याला एक चांगला असा लवचिकपणा येतो. अर्धा एक चमचा आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडर ऑप्शन आहे. तूप वगैरे आपल्याला काही घालायचं नाही. जर तुम्हाला जास्त दिवस लाडू ठेवायचे असेल 15 3 वार किंवा 1 महिनाभर तर तूप घालू नका. 8 दिवसामध्ये तुम्ही लाडू खाणार असाल तर 1-2 चमचे तुम्ही इथे तूप वापरलं तरी चालेल. पण आपला गूळ एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपण इथे घातलेला आहे. त्याला छान असा ओलसरपणा, दमटपणा आलेला आहे, त्यामुळे तूप घालायची अजिबात गरज इथे पडणार नाही. त्यानंतर ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम साईजचे आपल्याला लाडू इथे बांधून घ्यायचे. तर इथे बघू शकता अजिबात भुगरा असा पडत नाही, व्यवस्थित लाडू बांधून झालेले. 1 किलो शेंगदाण्याचे एवढे लाडू झालेले, आरामात तुम्ही 15 दिवस खाऊ शकता. दमदमीत पणा येतो, पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी साहित्यामध्ये हे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण इथे नवरात्राच्या 10 दिवसाच्या उपवासासाठी रोज एक लाडू तुम्ही खाल्ला तरी तुमचा फराळ व्यवस्थित.